खरं खरं सांग काय होतं?
हा.
काऊन पाय घसरला?
नाही, पाय नाही घसरला, पाय दुखायला बसले.
पाहू दे. हाय नमस्कार.
नमस्कार.
आता वाजलेले आहे मित्रांनो मैत्रिणींनो 12.
11. नाही.
घडीत वाजले 12 आणि आईच्या चेहऱ्यावर बघा किती मोठी स्माईल आलेली आहे, हे बघा. आणि तुम्ही म्हणसान इतक्या उशिरा व्हिडिओ कस काय? तर आज एक विशेष तुम्हाला सांगणार आहे मी.
काय सांगणार आहे?
नाही हा, नाही हा, नाही हा, नाही.
रोहिणी आज हे बघ काय रोहिणी पीत आहे बोरविटा.
अहो बॉम्बिटा नाही प्यायली मी, पावडर दिलेले मला दवाखान्यात, ते प्यायले.
मग कशात पावडर कधी दिसल ते?
ते बॉम्बिटासारखंच दिलं.
तर आपल्याला डॉक्टर म्हटलेले आहे की कारले आणा 1 किलो, त्याचा ज्यूस करा आणि रोहिणीला द्या.
बाई, हा काय प्रकार, उलट्याच होईल तिला.
आता मला नाही माहित हा कोणता प्रकार आहे, माझ्या आईलाच माहिती.
कारलं तर कधी दिसत.
डॉक्टर लोक असे पण सांगतात का काय?
ते शुगर बीपी वाल्याला असते ते, आपल्याला काही नाही.
आणि तुम्हाला एक हे देतो मित्रांनो मैत्रिणींनो की तुम्ही एखाद्या आपले जे सबस्क्रायबर असाल, डॉक्टर एखादी किंवा नर्स, तर कमेंट करा नक्की की मला सांगा की रोहिणीसाठी कोणकोणचे व्यायाम करायला पाहिजे, रोहिणीना किती वाजता उठायला पाहिजे, कोणकोणची कामं करायला पाहिजे घरातले,
सांगितलं ना काम करायची,
कोणची.
फरशी पुसायची, धुणं धुवायचं, बसून
बरं आम्हाला ते जमत नाही ना.
फिरायला जायचं.
काय जमत नाही, काय जमत नाही.
तू काय भेट सांगा ते
दूध प्यायले.
दूध आहे का बोरविटा खरं सांग.
दूध आहे, दुधात पावडर टाकलेली त्याच्यात.
हो का?
हां,
किती वाजता झोपते तू?
11 वाजता.
रोज 1 वाजता मित्रांनो मैत्रिणी झोपायला, कारण की ना नुसता मोबाईल खेळत बसते खाली.
फोन नाही खेळत मी. अरे मला झोपच येत नाही, मला झोपच येत नाही ना,
व्हिडिओ चालू आहे म्हणून काय पण नक बोल, जे खरं आहे ते खरं आहे.
मग मला झोप येत नाही म्हणून फोन खेळते मी. अरे काय अरे मला झोप येत नाही म्हणून फोन खेळते.
असं कसं फोन खेळती? रोहिणी एक व्यायाम करून दाखवणार आहे आता. आणि तुम्ही आता किचन मध्ये दाखव बरं, दरबर किचन दाखव बरं आज, तर बरं स्वच्छ झालं का नाही दाखव बरं.
हां
उठ,
बरं
एखादी चॅलेंज रोहिणीला देऊ आपण आता.
काय?
चॅलेंज काहीतरी सांगा बरं, या दिवसात कोणती चॅलेंज करायला पाहिजे नव्या महिन्यात?
जांबून बोर.
हा.
जांबाचं बोरच.
काय जामसन बरं?
चॅलेंज.
हा.
किती खाते ते.
चॅलेंज आहे. तू किती शिकेल का?
काय नाही बाप्पा मी.
माझ्या आईची चौथी पास आहे माझी आई, आणि माझे वडील 12वी पास आहे, म्हणजे पूर्ण होईल माझ्या वडिलाचं. माझ्या वडिलाला काही पण इंग्लिश वाचत सांगा, माझे वडील वाचून दाखवतात. आधीचं शिक्षण शिक्षण होतं, आता काय हो काय?
हम्म.
आई कधी पण परेशानीमध्येच असते, कारण की काय विषय माहिती का, आईच्या पाठीमागे खूप लोड आहे. खरं की नाही?
हम्म.
आई एका जागी कधीच बसलेली दिसणार नाही, पहिल्यांदा दिसत असेल बसलेली. तिचं काही ना काही काही ना काही चालूच राहतं. ठीक आहे, होईल सगळं नीट. सगळ्या गोष्टीतून जाणं पडतं. हो काय?
हम्म.
काय म्हणती?
हो ना.
होईल आता एक महिना बाकी आहे रोहिणीच्या डिलिव्हरीसाठी. फक्त नॉर्मल व्हा हीच आपली इच्छा आहे, बाकी काही विषय नाही. मुलगी हो मुलगा हो, माझ्या घरच्यांची तर नाही माहीत मला, पण माझं मी वैयक्तिक सांगालो, पण माझ्या तर मनात मुलगीच व्हायला पाहिजे. हो काय?
ते वरच्या हातात आहे, आपल्या हातात काय?
हां.
जे दिलं ते घ्यायचं.
हां, आणि त्याच्यात खुश राहायचं.
हम्म.
बरोबर.
मग.
आणि ते बा तिकडे काऊन बसली?
जेवण करून दाखवली.
पाय दुखायले आहे तिचे.
काय हो रे?
हे बा, पाय दुखायले काय? अंधारात बसली तू.
सर.
खरं खरं सांग काय होतं?
हा.
काऊन पाय घसरला?
नाही, पाय नाही घसरला, पाय दुखायला म्हणून बसली.
पाहू दे. मला सांगत नाहीये.
अहो, पाय दुखायला म्हणून.
तिचे पाय बरोबर आहे.
म्हणजे पाती व्यायाम चालू आहे तिचा.
पाय तिचं पाय लवकर.
तेल then लावून तू आमलेट लावते.
काही झालं, मी बसले.
दे मग, दे मग, दे आता. आता म्हणलीच तू, लावूनच देतो आता. हे धर, आमचा कॅमेरा धर. हा
चालले उठून.
दे.
मी उठून माझ्या पाय धरले.
ती सांगत नाही आम्हाला. तेल गरम आहे का? वा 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 वा, सोनाची मस्त सोय करते रोहिणी.
नाही ना, पण मला नाही ना, मला
दाखव दाखव बरं, तुझ्या हाताने लाव म्हणतो.
माझ्या हाताला तुम्ही नका लावू. माझ्या हाताला तुम्ही नका लावू.
धर.
हे बा, मोबाईल पकडायचं पण थोडं आता आईला आलेली आहे झोप.
माझ्या हाताला.
आणि हे पा, जाय तू.
बाय बाय.
हा जाय, झोप, चांगलं झोप आई. असं रोज थोडं मसाज करायचं आहे. काय म्हणालो? हा, काय म्हणालो?
हो ना.
याने काय होतं माहिती का, ते पायाला जी गोळी येते का ती येत नाही. बघू ती पाय. आत्ताच आम्ही बाहेरून आलेलो आहे. ते तर चॅलेंज आम्ही घेतलेलं आहे की रोज एक रोहिणी चक्कर मारणार मी, अर्धा किलोमीटर तरी, 500 मीटर,
बापरे, आता ती फेकते का मी
एवढं दूध गरम आहे ना, याच्यात टाकून साखर टाकून देऊ का?
500 मीटर. काय करायली काय तू?
दूध देत लागल.
आमच्या घरात आहे ना गॅसला सुट्टी कधीच नसते. सांग बरं आई, एखाद दिवस असं.
गॅसला सुट्टी राहून काय करणार? माणसं कमी आहे का आपल्या घरात?
किती माणसं आहे?
लय मोठी आहे.
हे बघा, चकपक करून ठेवलेलं आहे. आणि लवकरच एक गुड न्यूज तुम्हाला देणार आहोत, मोठी
काय
देणार आहोत.
काय
तुम्ही गेस करून सांगू शकता आणखीन 2-3 महिन्यानं, 2 किंवा 3 फार तर फार.
काय काय
नाही माहीत?
काय सांग?
माहिती आहे.
जाऊ दे, रोहिणीला नाही माहीत.
मला माहिती आहे.
माझ्या आईला माहिती आहे. माझ्या आईला सगळं माहीत राहतं, कोणच्या न्यूज असते काय. माझी आई पित आहे ताक.
सध्या करता मला ताक केलं
टाके का?
मग
दूध आहे.
दूध.
हां,
बरं, तू विचारलंच नाही त्या सुनाला, नाव घे नाव घे.
मग
विचार बरं, विचार बरं.
नाव घ्या सुनबाई, नाव घ्या सुनबाई.
घे ग,
नाव घ्या सासूबाई, नाव घ्या सासूबाई.
घ्या ना मग आता
घेतलं ना कालच्या व्हिडिओ, कालच्या व्हिडिओ मध्ये घेतलं ना मी.
घे, आई बी घेते, घे तू.
नाही, मी नाही घेत गप्प राह.
बस झालं, घेतलं कालच्या व्हिडिओ मध्ये मी. आता नाही घेत मी नाव.
तेल चोळणं झालं का तू एकाच पायाला का? तू थोडं काळजी घेत जा यार.
पाय दुखायला.
तू बसली कोण मग डायरेक्ट इथं घसर लाग पाय
नाही, मीच बसले सहज. मला बसायचं दोन पायावर, पण मी हे खालीच बसले.
असं कैसा.
दोन पायावर बसायचं होतं मला.
आता तिची पुरेपूर काळजी घेणं चालू आहे. तुम्ही कमेंट करू नका.
अरे
आणि तिला एक मी ड्रेस पण मागवला आहे, पण ते ड्रेस काही तिला
कॅन्सल झाला मागवलं.
कोणचा कोणचा म्हणालो मी,
कोणता?
तो
जाऊ द्या, उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल रोहिणी. आणि शॉर्ट व्हिडिओ पण आम्ही बनवले काल, कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटासा प्रयत्न केला.
छोटासा.
मग
छोटासा.
मग
झाला ना, एक वर्ष व्हिडिओ करतो ना आपण.
शॉर्ट व्हिडिओ ग, लॉंग व्हिडिओ.
शॉर्ट व्हिडिओ बी ना एक वर्ष झाला ना.
मग एवढं कळतं तर व्हिडिओ काऊन नाही घेत तू? हा.
बाई, तेव्हा
काय?
म्हणजे माझ्यावर झाले सगळे.
मग
वा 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 वा.
आणि रोहिणीच्या चेहऱ्याला बघा किती मोठा ग्लो आलेला आहे.
कसं काय?
कशाचा ग्लो आला माझ्या चेहऱ्याला?
मग
काही म्हणता का हो, माझ्या चेहऱ्याला कशाचा ग्लो आला?
तुला माहिती गुड न्यूज?
माहिती आहे मला.
हा, चुप काही नका सांगू.
माहिती माहिती आहे शप्पथ, खरंच माहिती आहे मला. मी सहज मजा केली काय.
आज मी माझ्या व्हिडिओमध्ये चेहरा दाखवणार नाही.
काऊन?
5 वाजता नाही, ते उलटे झाले का?
नको ना पण.
तेव्हा आला असता, फोन लावला परीनं.
नका दाखवू तुम्ही. छान.
तेव्हा आला असता ना.
आणि तुम्ही मिनी ब्लॉग बघायची इच्छा असेल तर मला कमेंट करा मैत्री मैत्रिणींनो, मित्रमैत्रिणींनो, कारण की मी ट्राय करणार आहे.
फोन नाही लावत. हा.
आमचे आमच्या याच्यात.
आणि रोहिणीचाच व्हॉइस तिच्यात जोडणार आहे, रोहिणीचाच व्हॉइस जोडणार आहे.
कशामध्ये?
तुम्हाला पाहायची इच्छुक असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोणत्या चॅनलमध्ये ह्या का त्या?
ह्याच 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 चॅनलमध्ये मला फक्त एक कमेंट करा, हो हो दादा किंवा हो, नाही तर एखादी चांगली कमेंट करा,
तेच म्हणाल.
सरळ झाली बरं.
मी लगेच लक्षात येईल मला.
उघडी काय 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 काय.
हे काय आता कधी जायचं दवाखान्यात?
15 दिवसांपर्यंत.
तुम्ही दरवेळेस विचारत असं ना, हा राम हेच विचारत राहतो दवाखान्यात कधी जाईन, काय बोलली तुझी मम्मी.
15 दिवसांपर्यंत परत.
इग्नोर करा एक दोन गोष्टी, शिकता शिकता शिकेल. काही नाही, आता आपले 1 लाख पण होणार आहे सबस्क्रायबर, 58,000 सबस्क्रायबर झालेले आहेत तुमच्या आशीर्वादानं.
बापरे.
आणि रोहिणीला काहीच माहीत नाही आता
काय?
किती हजार झाले काय.
मी चॅनलच ओपन केलं नाही ना आपलं, बघितलंच नाही त्याच्यामध्ये.
हे या आपलं मेन अकाउंट.
मग त्याच्यात बघितलंच नाही ना, बघितलं तर मग कळतं.
हां, तो याकडे मोबाईलच नाही.
फोनच देत नाही. मग कुठे देते तुम्ही?
हां, कुठं द्यायचा?
असतो का दिवसभर?
तुझ्याकडे मोबाईल नाही आहे. आणि तुम्हाला एक दाखवतो, हिनं काय केलं माहिती का आता? मोबाईल बी फोडून टाकला. हिला काय, मग कोणी फोडला?
ओ, मी फोन नाही फोडला. काच फुटला त्याचा फक्त ग्लास.
कोणी फोडला?
मी फोडला का मग?
मग कोण फोडला?
अरे वा, मला म्हणजे फोन बी फोडून टाकला शहाणे.
मग
ग्लास फुटला वरचा.
वरचा ग्लास मला वाटलं डिस्प्ले गेला.
हा.
लग्नाच्या आधी जसा मोबाईल फोडला होता ना तसाच मोबाईल फोडला.
नाही फोडला?
हे थोडी फोन पडलं नवीन.
बस.
अरे वा.
काय करायचं आहे, थोडं काम झालं की बसत जाय, थोडं काम झालं की बसत. याने काय होईल माहिती का, तुझे पाय दुखणं कमी होईल. मोबाईल फोडला का त्या सुनानं?
भेटिंग फुटेंगा तर भेटेंगा.
<laughs> काय होत, आम्ही थोडी फोन पडला काय
भेटेंगा ठीक आहे.
फुटेंगा तर फुटेंगा तर भेटेंगा.
बर.
फुटेंगा तर भेटेंगा, फिटेंगा का फुटेंगा हाय काय?
तुला असं वाटेल नाही रोहिणी आजचा व्हिडिओ लय मोठा व्हायला? वाटत नाही. 13 मिनिटाचा व्हिडिओ झाला.
स्टॉप करा ना.
स्टॉप करायचा का?
आमचा जीव असा गळून पुरा गळून गेला माझ्या शरीर.
माझ्या आईच्या पायाला बी गोळे येत असते.
आमचा जीव आम्हाला माहिती कशामुळे गळून गेला.
ते आम्हालाच माहिती, तुला काही माहिती नाही.
तर चला मित्रांनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.
आम्ही हाल हाल झालेलो आहोत.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट नक्की करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
आता दोनदा झालं ते बोललेलं.
बाय बाय,
हो.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
चलो चला, जय श्री महाकाल.